PATHROT परिसरातील जनुना येथील मेंढपाळांच्या पशुधनास तोंडखुरी, पायखुरी सदृश्य रोगाची लागण झाल्याने हजारो मेंढ्यांचा मृत्यू झाला असून अजूनही मेंढ्यांच्या मृत्यूचे सत्र सुरूच असून जिल्ह्याभरातील तीस पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. राजकीय पक्षांचे पदाधिकारी औषधी वाटप करून मदत करीत असून दुसरीकडे फोटो सेशन करण्यास विसरले नसल्याने याचेही राजकारण करणार असल्याची चर्चा परिसरात होत आहे. शहानूर जलाशयालगत असलेल्या काळा खडक शिवारात जनुना येथील मेंढपाळ आपल्या मेंढ्या जानेवारी महिन्यापासून जूनपर्यंत चराईकरिता सखल भागात नेतात. पावसाळ्यास सुरुवात होताच माघारी फिरून वाघडोह नजीकच्या शहानूर धरणालगत असलेल्या काळा खडक येथे हेटी करून राहतात. हा नित्याचाच क्रम असताना यंदा शेकडो मेंढ्यांचा तोंडखुरीच्या आजाराने मृत्यू सुरू असल्याची घटना सलग चार दिवसापासून सुरू आहे. आज पावेतो अडीचशेच्या वर मेंढ्यांचा मृत्यू झाल्याचे मेंढपाळांनी सांगितले आहे. सदर घटनेत त्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून ते पूर्णतः धास्तावले आहेत. मागील अनेक वर्षापासून विठोबा मदने, रमेश मदने, मोतीराम मदने, शंकर मदने, संतोष मदने, सोन्या मदने, महादेव मदने, अण्णा मदने आदी मेंढपाळ मागील अनेक वर्षापासून आपल्या मेंढ्यांना घेऊन कुटुंबासह वास्तव्यास आहेत. दिवसभर मेंढ्यांना चराईकरिता घेऊन जाणे, त्यांच्या वाढत्या संख्येतून उत्पन्न मिळवणे हाच त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. उन्हाळ्यात रानात राहून मेंढ्या चारणे व पावसाळा सुरू होताच त्यांना राहत्या ठिकाणी सुरक्षित जागी ठेवणे अशा प्रकारचे काम वर्षभर त्यांच्याकडून सुरू असते. त्यावेळी एकसारखा सतत पाऊस आल्याने सदर मेंढ्यांच्या तोंडाला तोंडखुरीचा रोग जडला, ज्यामध्ये तोंडाला फोड येणे, ताप येणे, पायाला जखम होणे आदी लक्षणे दिसताच त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. तरीही मेंढ्यांचे मृत्यूसत्र सुरूच आहे. ही संख्या दररोज वाढतच असल्याने पशुधन पालक चिंताग्रस्त दिसून येत आहे. पशुधन मालकांना मेंढ्यांकरिता चाळीस किलो ग्लुकोज पावडर भाजपा पदाधिकारी सुधीर रसे यांच्याकडून वाटप करण्यात आले असून त्यांचे फोटो सेशन करण्यास विसरले नसल्याने आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी होत असल्याची चर्चा तालुक्याभरात होत आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.